नमस्कार, Pune superfast च्या विशेष कार्यक्रम मी मंचरकर बोलतोय या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार. आपण त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. त्यांचं प्रभाग क्रमांक तेराबद्दल विकासाचं व्हिजन काय आहे आणि ते या पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने मंचरच्या विकासासाठी काम करणार आहेत. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा महत्त्वाचा.
नमस्कार, मी अंजली निलेश बाणखेले, प्रभाग क्रमांक तेरामधून महाविकास आघाडीमधून उमेदवारी लढवित आहे.
नाही, आता तुम्ही प्रभाग क्रमांक तेरामध्ये तुम्ही उमेदवार लढत आहात, त्या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढत आहात. मात्र तुम्हाला ह्या जे प्रभाग आहे याच्यामध्ये प्रामुख्याने काय समस्या जाणवल्या की तुम्हाला असं वाटलं की कुठेतरी आपण प्रशासनात जाऊन या समस्या सगळ्या सोडवाव्यात म्हणून?
प्रभाग क्रमांक तेरामधून बरेच प्रश्न माझ्यासमोर जनतेने मांडले आहेत. त्यात रस्त्याचा प्रश्न आहे, रस्ते अरुंद आहेत. पाणी प्रश्न, पाण्याची वेळ त्यांना केपेबल नाही आहे. जे पाणी संध्याकाळी येतं ते त्यांना सकाळी हवं आहे. परत महिलांसाठी स्वच्छतागृह आणि आपल्या ज्या प्रभागातल्या महिला आहे ह्या सेफ राहिल्या पाहिजे, त्याच्यासाठी माझा प्रयत्न राहील.
ठीक, महिला सुरक्षिततेचा हा एक तुमच्यासाठी प्रश्न आहे. मात्र हे हे करत असताना
माझे सासरे दिलीप शेठ किसनराव बाणखेले हे कायम सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असतात. आमचं बाणखेले कुटुंब हे सामाजिक धार्मिक क्षेत्रात हे अग्रेसर आहे. तोच वारसा मी पुढे घेऊन निवडणूक लढवीत आहे. माझं माहेर हे पिंपरी चिंचवडचं आहे. आमचे कापसे कुटुंब, माझे चुलते हे नगरसेवक आहेत. तर माझ्याकडं लहानपणापासून मी त्यांना पाहत आहे. ते त्याच्यामुळे राज राजकारणातील मला बरेच अनुभव आहेत.
अनुभव आहेत, पण तुम्ही प्रभाग क्रमांक तेरासाठी तुमचं येणाऱ्या काळामध्ये व्हिजन काय असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही तुमचं नियोजन आराखडा असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही या भागाचा विकास करणार आहात, काय व्हिजन आहे तुमचं?
माझ्या प्रभागात जो पाण्याचा प्रश्न आहे, जे पाणी संध्याकाळी येतं त्यांना सकाळचा टायमिंग हवं आहे. त्याच्यासाठी जे काही गव्हर्नमेंटची नवीन योजना वगैरे काय अस असतील ते आपण फॉलो करून त्यांना चोवीस तास पाणी द्यायचा प्रयत्न करू. वेळप्रसंगी जे नवीन पाण्याची योजना असेल ते आपण करू आणि त्यांना चोवीस तास पाणी द्यायचा प्रयत्न करू. माझ्या प्रभागात जो सांडपाण्याचा प्रश्न आहे त्याच्यासाठी आपण मोठे मोठे ड्रेनेज पाईप टाकून आपण तो प्रश्न सॉल्व करणार आहे. तो माझा मुख्य प्रश्न आहे जो पहिल्यांदा मी सॉल्व करेल असं.
नक्कीच आपण अत्याधुनिक पद्धतीचं ड्रेनेज या ठिकाणी आणून त्याच्यावर तोडगा काढणार आहात एकंदरीत.
ड्रेनेज तोडगा काढणार. माझ्या प्रभागात जो स्वच्छतेचा प्रश्न आहे त्याच्यासाठी मी जे नवीन टेक्नॉलॉजी मशिनरी आहेत ते आपण अवेलेबल करू आणि जे आपले कामगार आहेत ते पण वाढवण्याचा प्रयत्न करू. तो प्रश्न सोडवा सोड पार्किंगचा खूप मुख्य प्रश्न आहे. तिथे मुख्य बाजारपेठ असल्या असल्यामुळं तिथे गाड्या पार्किंगसाठी सोय उपलब्ध नाहीत. त्याचा परिणाम हा म्हणजे दुकानदारांवर होत आहे. त्याच्यासाठी आपण पुम पुणे मुंबईसारखे टॉवर बांधण्याचा प्रयत्न प्रयत्न करू पार्किंगचे.
हं.
तो एक प्रश्न आपण मुख्य सॉल्व करू.
नक्कीच, म्हणजे जे अद्ययावत अशा पार्किंग आहेत तुम्ही ह्या भागामध्ये प्रभागात तयार करणार आहात, जेणेकरून बाजारपेठामधला व्यापार वाढेल, हे तुमचं विजन आहे एकंदरीत.
हो हो व्यापार वाढेल. हो. महिला महिला स्वच्छतागृह हा खूप मोठा खूप प्रमुख प्रश्न आहे ह्या प्रभागातला.
हं.
महिलांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध नाही आहेत. आपण महिला सुरक्षित राहो हे आपण कायमच बोलतो, पण जर त्यांच्या स्वच्छतागृहांची जर त्यांचे प्रश्नच पुढं सॉल्व नाही झाला तर माझ्या प्रभागातला महिला स्वच्छतागृह हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
बोलतो. हं.
आज जर आपण बोलतो की महिला ह्या सुरक्षित राहायला पाहिजे, पण जर स्वच्छतागृहच नाही तर ह्या विषयाला बोलण्यात काही अर्थच नाही. आपण त्याच्यासाठी नवीन नवीन टॉयलेट्स बांधण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून महिलांचे कोणत्याही परिस्थितीत. माझ्या प्रभागातला महिला स्वच्छतागृह हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आज जर आपण बोलतो की महिला ह्या सुरक्षित राहायला पाहिजे, पण जर स्वच्छतागृहच नाही तर ह्या विषयाला बोलण्यात काही अर्थच नाही. आपण त्याच्यासाठी नवीन नवीन टॉयलेट्स बांधण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून महिलांचे कोणत्याही परिस्थितीत. आपण महिला सुरक्षिततेचा प्रश्न कायम बोलतच आहोत. त्याच्यासाठी आपण चौका चौकात C C T V camera बसवून देऊ. त्याच्यामुळं गुन्हेगारी कमी होईल आणि एक प्रकारचा वॉच राहील. जो आता मंचरमध्ये म्हणजे C C T V cameras असे मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाहीच आहे.
हं.
तो एक मोठा प्रश्न आहे जो आपण करू सॉल्व.
गुन्हे गुन्हेगारी कमी होईल त्याने.
गुन्हेगारी कमी होईल.
ठीक
आणि आपला प्रभाग हा मुख्य म्हणजे जो आपला मंचरचा चौक आहे तिथेच आहे. त्याच्यासाठी आपल्याला C C T V cameras हे महत्त्वाचे आहे.
ठीक. नक्कीच हे आपल्यासोबत होत्या अंजली निलेश बानखिले, ज्या प्रभाग क्रमांक तेरामधून उभ्या आहेत. मात्र ताई, हे सगळं तुम्ही विजन सांगितलं, काय काम करणार तेही सांगितलं, मात्र आता आपल्या मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मी मतदारांना मी मतदारांना आवाहन करते की येत्या दोन डिसेंबरला अनुक्रमांक दोन तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला भरघोस मताने विजय कराल ही मी आशा व्यक्त करते.